नमस्कार मंडळी, मी नेहा महाराष्ट्र व्हेज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण महाशिवरात्री निमित्त उपवासाचा लाडू करणार आहोत. तर त्याची सामग्री अशा प्रकारे मी इथे ठेवलेली आहे, ती तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर मी यासाठी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, गूळ पाऊण वाटी, शेंगदाणे पाऊण वाटी, त्यानंतर काजू बदाम तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे आवडीप्रमाणे घालू शकता. तर मी यासाठी मनुके पण घेतलेले आहे इथे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मी शेंगदाणे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण काजू बदाम जे घेतले होते ते ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घेणार आहोत, थोडेसे खरपूस होईपर्यंत. ते काढून झाल्यानंतर आपल्याला जे राजगिराचं पीठ आहे ते थोडंसं साजूक तुपामध्ये आपल्याला चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर थोडासा चेंज व्हायला सुरुवात झाला की समजून जायचं की चांगलं पीठ भाजलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे तर मी चांगलं पीठ एक जवळपास 8 ते 9 मिनटं मला लागलेले आहे एवढं पीठ भाजायला. तर आता मी हळूहळू सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. सर्वप्रथम मी काजू बदामाची पावडर करून घेतली आहे. त्यानंतर आपण राजगिराचं जे पीठ आहे ते चांगलं भाजून घेतलेलं ते आपण आता एकजीव करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यातून. सोबतच मी थोडासा गूळ आणि शेंगदाणे टाकून एकजीव करून सगळं मिश्रण एका कढईमध्ये, ज्या कढईमध्ये मी केलं होतं सगळं भाजलं गेलं होतं त्याच कढईमध्ये मी सगळं काढून घेत आहे. तर अशा प्रकारे आता बाकीचं राहिलेलं मिश्रणसुद्धा मी मिक्सरला चांगलं वाटून घेणार आहे. मी थोडं थोड्या प्रमाणात सगळं वाटून घेतलं आहे. तर आता बघू शकता, आता मी सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. जेवढं सामान मी दिलं होतं, जेवढं वजन म्हणजे जेवढं वाटीचं प्रमाण मी सांगितलं होतं तेवढं सगळं मला लागलेलं आहे यासाठी. तर आता ते एकजीव करून आपल्याला हाताने घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं तूप तुम्ही टाकू शकता वरनं, असं जर कोरडं वाटत असेल तर. तर मी 2-3 चमचे तूप टाकलेलं आहे आणि आता लाडू वळायला मी सुरुवात केलेली आहे. जर जे मनुके घेतले होते, पिवळे मनुके, मी ते लाडूला लावायला घेतले आहे. तर तुम्हाला याच्यातच ॲड करायचं असेल तर तुम्ही ते पण मनुके ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकता माझा लाडू किती छान प्रकारे वळला गेलेला आहे. लाडू करायला खूप सोपे आहे, जास्त वेळ पण याला लागत नाही. पाऊण तासात हे लाडू होतात, बनवून तयार होतात. तर अशा प्रकारे हे लाडू उपवासाचे आहेत. कुठल्याही उपवासाला तुम्ही हे लाडू खाऊ शकता. तर ही माझी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.